Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
समस्त शेतकरी बांधव, खरेदी विक्री करणारे व्यापारी व कुरेशी समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात कायदेशीर संरक्षण, स्पष्ट शासकीय नियमावली, कुरेशी समाजाला शासकीय स्लॉटर हाऊस व्यवसायाच्या हक्कासाठी महाराष्ट्र सरकारने त्वरित कार्यवाही करावी, यासाठी शेतकरी व कुरेशी म्हणजेच खाटीक समुदाय व इतर सामाजिक संघटनांकडून जिल्हा प्रशासनातर्फे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. गेली शेकडो वर्षांपासून कृषी व पशु उद्योगाचा धंदा हा प्रामुख्याने जीविकाचा स्रोत राहिला आहे. भारत एक कृषी प्रधान देश असून अधिकांश जनता हा कृषी व पशुपालनाच्या धंद्यावर अवलंबून आहे. शेतकरी व कुरेशी समाज पशुच्या धंद्यामध्ये गेल्या वर्षानुवर्षापासून आहे, ज्यामध्ये जनावरांचा व्यापार, दुधाचा धंदा व भाकड जनावरांचा मांस विक्रीचा व्यापार पिढ्यानपिढ्यापासून करत आहे. 1976 मध्ये गौहत्याचा कायदा अस्तित्वात आल्यानंतर गौहत्या मांसाचा धंदा बंद करण्यात आला, परंतु बैल नर जात प्रजातीच्या मांस विक्रीचा धंदा चालू होता. 2015 मध्ये गौवंश हत्या बंदी कायदा आल्यानंतर बैल नर प्रजातीचा मांस विक्रीचा धंदा देखील बंद करण्यात आला व अधिकृतरित्या मान्यता प्राप्त गेल्या अनेक पिढ्यांपासून शेतकरी व कुरेशी समाज हा दुधारू गाई व म्हशीच्या व्यापारामध्ये शेती पालन साठो उपयोगी बैल व सांडच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करत आहे. परंतु गौरक्षकांचे विनाकारण त्रासामुळे हा धंदा कठीण झाला आहे व जनावरांची वाहतूकमध्ये अडचणी निर्माण होत आहे आणि गौरक्षक व अनेक कट्टरवादी संघटनेच्या नाहक त्रासामुळे वाहतुकीमध्ये किंवा खरेदी विक्री करत असताना मॉब लिंचिंग होत आहे, मारहाण होत आहे, ज्यामुळे जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यासाठी शेतकरी संघटना व कुरेशी समुदायातर्फे महाराष्ट्र सरकारला मागणी केली आहे की गौरक्षकांच्या नावाखाली समाजकंटकांकडून होणारे बेकायदेशीर कृत्य थांबवावे. शेतकरी व व्यापाऱ्यांना गौरक्षकांच्या नावाखाली असे समाज कंटकांकडून संरक्षण देण्यात यावे. गौरक्षा कायद्याच्या नावाखाली खोटे फौजदारी खटले, तडीपार, MPDA व मकोका सारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे परत घेण्यात यावे, अशी मागणी यावेळी शेतकरी संघटना, जमियतुल कुरेश व इतर सामाजिक संघटनांकडून होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने मी दादासाहेब शेळके सदर आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सदर आंदोलन करण्याचा हेतू हा आहे की तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाने भारतीय संविधान भाग 3 फंडामेंटल राईट आर्टिकल 19(1)(g) नुसार प्रत्येकाला आपल्या मर्जीनुसार व्यवसाय करण्याचा अधिकार दिलेला आहे. काही लोक, धर्मांध लोक, जातीवादी लोक, मनुवादी लोक गोवंश हत्याबंदी कायद्याचा आधार घेऊन मुस्लिम समाजाचा व्यवसाय उद्ध्वस्त करण्याचं काम करत आहेत. त्यासाठी त्यांना प्रोटेक्शन देण्यात यावं, यासाठी हे आंदोलन आहे. भविष्यात मुस्लिम समाजावर गोवंश हत्याबंदीचा आधार घेऊन हल्ला करत आहे, जीवघेणा हल्ला, त्यांना जीवनातून उठवण्याचं काम करत आहेत. मुस्लिम समाजाला ॲट्रॉसिटी सारख्या कायद्याचं संरक्षण देण्यात यावं. जे मुस्लिम समाजाला, कुरेशी समाजाला त्यांचा व्यापार करत असताना त्यांना लुटणे, खंडणी मागणे, गाईच्या आणि बैलाच्या नावावर, गोवंश हत्याबंदी कायद्याच्या नावाखाली अशा लोकांवर, कारण हे काम कोण्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्याचं नाही, कोण्या मनुवाद्याचं नाही, ते हे काम पोलिसाचं आहे. पण हे लोक, मनुवादी लोक, बजरंग दलाचे कार्यकर्ते कायदा हातात घेत आहे. त्यापासून मुस्लिम बांधवाचं संरक्षण करण्यासाठी हल्ला करणाऱ्यावर दरोड्याचे गुन्हे दाखल करावे, या ठिकाणी भीम टायगर सेनेची मी मागणी करत आहे. गोवंश हत्याबंदी कायदा हा संविधान विरोधी कायदा आहे. संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणारा कायदा आहे. कारण आपल्या देशामध्ये संविधानाने बंधन घातलेलं आहे. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांनी कायदे करताना धर्म, जात, प्रांत, भाषा यांना समोर ठेवून कायदे करता येणार नाही. 24 एप्रिल 1973ला सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. म्हणून हा संविधान विरोधी कायदा तात्काळ, गोवंश हत्याबंदी कायदा हा संविधान विरोधी कायदा आहे, मूलभूत हक्कावर गदा आणणारा कायदा आहे, बेसिक स्ट्रक्चरला तडा देणारा कायदा आहे. हा एक कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा. मी भीम टायगर सेनेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके मागणी करत आहे. जय भीम, जय संविधान.
फिर खरीदे बैल के हम पे जब गुना दाखिल करते, जिस दिन हमारा व्यापारी पुलिस के सामने जिद करेगा, खरीदने का गुनाह मेरे पे कर रहे तो बेचने का गुनाह ये दाखले वाले पे करो, उस दिन किसान गुनहगार बन जाएंगे. लेकिन हमने ये जिद नहीं की, किसानों को हम गुनहगार नहीं बनाना चाह रहे थे. किसान भाइयों को भी गुनाहगार बनाना ये सरकार की नीयत है, लेकिन कुरैश समाज, व्यापारी समाज उसके लिए रुका है. मेरा पाँव भी दो बार दबा दिए, मेरा पाँव भी दो बार दबा दिए, अब मैं भी रुक रहा हूं. जाने से पहले कहता हूं, इस एहतजाज को, ये एक लीडर का, एक जमात का, एक कौम का एहतजाज नहीं है, ये हर कुछ बहुजन का है. भारत में मुसलमान 15% है, लेकिन नॉन वेज खाने वाले 76% है. ये बहुजनों का, ये शेरों की खुराक है, ये बहुजनों की खुराक है. अगर बजरंग दल इसकी आड़ में आएगा तो इंशाअल्लाह बहुजन दल बना के उनको जवाब दिया जाएगा, बहुजन दल बना के जवाब दिया जाएगा. इस एहतजाज को मैं अपने अपने फैमिली के साथ साथ मेरी पार्टी, मेरे कायद आली जनाब प्रकाश अंबेडकर साहब और वंचित बहुजन आघाड़ी की पूरी ताईद का ऐलान करता हूँ, जगह लेता हूँ. अस्सलाम वालेकुम, अल्लाह हाफिज, जय भीम, जय संविधान.
आज तमाम कुरैश बिरादरी की जानिब से धरना प्रदर्शन इसलिए रखा गया है कि एक महीने से यहाँ पर और पूरे महाराष्ट्र भर में इसी तरीके से पूरे कुरैश भाई और पूरे बिरादरी के लोग, आज हम सब नांदेड़ के नहीं, पूरे महाराष्ट्र के मुस्लिम लीडरों को एक जगह जमा करने का इससे अच्छा मौका आज आपको देखने को मिला है यहाँ पर. और हम सबकी ये फिक्र रहना चाहिए. अल्हम्दुलिल्लाह, हम कुरैश बिरादरी के साथ में आज कल आने वाले दिनों में उनके साथ में है और रहेंगे. इतनी बात कहते हुए मैं अपनी जगह लेता हूँ, क्योंकि मुझे कोई पैर खींचने की जरूरत नहीं पड़ना, इसीलिए मैं इतनी बात तो बहुत तफसीली करना का था, मैं लेट हो चुका हूँ, माफी चाहता हूँ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.